सनातन हिंदू धर्माचा सध्या पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याच्या पर्वकाळात श्रद्धापूर्वक भाविक भक्त व्रत, उद्यापन, उपासना व देवधर्म मोठ्या प्रमाणावर करत असतात. याच अनुषंगाने विविध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आणि देवस्थानांच्या ठिकाणीही दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग बीड जिल्ह्यातील parli vaijanath येथे असून प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून संपूर्ण श्रावण महिना भाविक परळीत दाखल होत असतात. याच अनुषंगाने परळी येथे श्रावण महिना मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रभू वैद्यनाथाची पूजा, अभिषेक, दर्शन याची रेलचेल आणि भक्तांचा मंदिर परिसर फुलून गेलेला देखावा बघण्यातच परळीकरांचे वर्षानुवर्ष गेलेले आहेत. श्रावण महिन्याचे अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या ज्योतिर्लिंग क्षेत्र parli vaijanath येथे राज्याचे कृषिमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने विविध सेवा उपक्रम राबवले जातात. दरवर्षी श्रावण महिन्याच्या दर सोमवारी परळीत दाखल होणाऱ्या भाविकांसाठी मोफत उपवास खिचडीचे वाटप, राजगिरा लाडूचे वाटप, पाणी पाऊचचे वाटप आदी सेवा पुरवल्या जातात. त्याचप्रमाणे प्रभू वैद्यनाथ मंदिरावर विद्युत रोषणाई दर सोमवारी विविध प्रकारच्या फुलांनी पुष्प सजावट केली जाते. वैद्यनाथ मंदिर यामुळे झगमगाटून गेलेले पाहायला मिळते. अशा प्रकारच्या सेवा नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून केल्या जातात. सामाजिक क्षेत्रात सर्वच कार्य करणारे नाथ प्रतिष्ठान या धार्मिक क्षेत्रातही नामदार धनंजय मुंडे आणि नप गटनेते वाल्मिकांना कराड यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवत असते. त्याच अनुषंगाने श्रावण महिन्यात विद्युत रोषणाई, पुष्प सजावट याबरोबरच भाविकांना प्रसाद खिचडीचे वाटपही या नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले जात आहे. त्याचबरोबर यावर्षी महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थ्यांसाठी मोफत नोंदणीची सुविधाही याच एका मंडपामध्ये नाथ प्रतिष्ठानने उपलब्ध करून दिली आहे. भाविकांना वैद्यनाथाच्या दर्शनानंतर मोफत अशा प्रकारे उपवास खिचडीचा लाभ होता होतच आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांना अतिशय सुलभ व्हावे या दृष्टिकोनातून हे शिबिर आयोजित करण्यात आले असून नाथ प्रतिष्ठानच्या या उपक्रमांना भाविकांचा भरभरून प्रतिसादही मिळत आहे.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या या पावननगरीमध्ये प्रतिवर्षी हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. या भाविकांच्या सोयीसाठी नामदार धनंजय मुंडे साहेब अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं आणि वाल्मिकांना कराड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दरवर्षीच भाविकांच्या सेवेसाठी साबुदाण्याची खिचडी, फळ वाटप आणि राजगिरा लाडू वाटप, पाणी वाटप हे दरवर्षीच करत असतो. तर यावर्षी नवीन म्हणजे शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी याच मंडपामध्ये एक पूर्ण संपूर्ण महिना आम्ही हे नोंदणी शिबिर सुद्धा मोफत ठेवलेलं आहे. तर भाविक भक्त प्रसादाचा जसा लाभ घेत आहेत तसं ज्या बहिणीची नोंदणी करण्यासाठी येणाऱ्या महिला आहेत ते पण या योजनेचा लाभ घेऊन इथं मोफत नोंदणी करून घेत आहेत. सोमवारी पाच क्विंटल साबुदाण्याची खिचडी आणि पंधरा हजार राजगिऱ्याचे लाडू अंदाजे असे दरवर्षी लागत असतात. च्या सात आठ वर्षापासून वैद्यनाथ मंदिरासाठी आपण विद्युत रोषणाई करतो एक महिनाभराची आणि दर सोमवारी फुलांची सजावट सुद्धा साहेबांच्या वतीने वाल्मिकांच्या नेतृत्वाखाली इथे दरवर्षीच होत असते आणि त्यामुळे भाविकांना सुद्धा श्रावण या पवित्र महिन्याविषयीचा जास्त उत्सुकता त्या रोषणाईची आणि त्या फुलाच्या सजावटीची असते. ते पण मागच्या पाच सहा वर्षापासून या मंदिराच्या परिसरामध्ये कायमस्वरूपी जोपर्यंत मंदिर उघडं असतं तोपर्यंत ओम नमः शिवायाचा जाप हा निरंतर चालू असतो.